राजन पाटलांचं नाव अमेरिकेपर्यंत गेलं, जयकुमार गोरेंकडून कौतुक आणि राष्ट्रवादी काँग्रेसला टोला. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रत्येक पक्ष सध्या जास्तीत जास्त जागा जिंकण्यासाठी प्रयत्न करताना दिसतो आहे. तर दुसरीकडे गेल्या 10 दिवसांपासून राज्यातील राजकारणात अनगर नगर परिषद आणि माजी आमदार राजन पाटील यांच्या नावाची चर्चा जोराने सुरू आहे. अनगर नगर परिषदेत राजन पाटील यांची सून प्राजक्ता पाटील यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्यानंतर अनगरमधील राजकारणात अनेक आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून देखील उमेदवार जाहीर करण्यात आला होता. मात्र उमेदवाराचे अर्ज बाद झाल्याने प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यानंतर आता अनगरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप नेते आक्रमक भूमिका घेत एकमेकांवर टीका करताना दिसत आहेत. प्राजक्ता पाटील यांची बिनविरोध निवड झाल्यानंतर बाळराजे पाटील यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांना आव्हान दिलं आणि तर या आव्हानाला उमेश पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांनी प्रत्युत्तर देत पाटलांना माफी नाही, आमच्याकडे चुकीला माफी नाही, अनगरच्या पाटलांचा माज आम्ही उतरवणार असं म्हटलं आहे. तर आता ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी उमेश पाटील यांच्यावर टीका करत माजी आमदार राजन पाटील यांचे कौतुक करत राजन पाटील यांचे नाव दिल्ली अमेरिकेत गेले आणि पिवळं दिसतं ते सोनं नसतं, बेंटेक्स असतं असं म्हणत उमेश पाटील यांच्यावर टीका केली.
आज आपण या ठिकाणी फोडलेला आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष, या भागाचे, या जिल्ह्यातले एक प्रभावी नेतृत्व, प्रभावी नेते आणि ज्यांचं गेल्या 10 दिवसापासून महाराष्ट्रापासून दिल्लीपासून पाक अमेरिकेपर्यंत नाव झालंय. अमेरिकेतलं लोक सुद्धा म्हणतात ते अनगर कुठं आहे ते राजन पाटील कोण आहे. पाटील जो शिव्या खातो तेच मोठा होतो. अनेक पिपाण्या ह्या सातत्यानं मोहोळ तालुक्यामध्ये वाजत असतात. त्या पिपाणीत काही दम नाही, काही दम नाही. फक्त मीडिया समोर यायचं, बोलायचं. फक्त बोलून विकास होत नाही, फक्त बोलून काम होत नाही. लोकांच्या सोबत राहून लोकांच्या अडचणी समजून घेऊन ते काम करण्यासाठी क्षमतेनं आपण मेहनत करायला लागती. फक्त सगळं सुंदर दिसतं ते सगळं चांगलं असतं असं नसतं, लक्षात ठेवा.
बऱ्याचदा पिवळं दिसतं ते सगळं सोनं नसतं, बऱ्याचदा ते बेंटेक्स पण असते. पण आपल्याला माझी विनंती आहे, कोणी काही सांगू द्या, कोणी काही बोलू द्या, सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणार आमचा भारतीय जनता पक्ष आहे. मला तुम्हाला सांगायचे आहे, माझ्या अगोदर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोहोळची माहिती घेतली होती आणि मला सांगितलं जे मोहोळचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा होतोय.
Bureau report, SBN Marathi.